अज्ञात वाहनाच्या धडकेने निंभोरा येथील तरुणाचा मृत्यू. आठ मार्च दोन हजार पंचवीस निंभोरा बुद्रुक, तालुका रावेर येथील तरुण कपिल अशोक वारके, माऊली मेडिकल निंभोरा, वय तेहतीस, हे सावद्याहून निंभोरा शुक्रवारी रात्री परत येत असताना वाघोदा येथील श्री शनी मंदिराजवळ अज्ञात वाहनाने जोरदार धडक देत घटनास्थळावरून पोबारा केला. धडक इतकी जबरदस्त होती की कपिल वारके यांच्या डोक्याला मार लागून डोक्याचा काही भाग बाहेर निघाला व ते रक्ताच्या थारोळ्यात पडले. त्यांना रावेर येथे रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल करण्यात आले. पुढील तपास सावदा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक अमोल गर्जे व सहकारी करत आहे. दरम्यान मयत कपिल वारके यांचा मेडिकल व्यवसाय असून गावातील प्रत्येक चांगल्या कार्यात भाग घेणारे असल्याने गावात सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. कपिल हे निंभोरा येथील न्यू इंग्लिश स्कूलचे माजी मुख्याध्यापक ए एच वारके यांचे मोठे मुलगे होत. त्यांच्या पश्चात आई, वडील, एक भाऊ असा परिवार आहे. फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.